या समरभूमीवर आपल्या कर्तव्याच्या दिशेनं प्रयाण करत होता आणि असं असताना नेत्रासमोर कर्ण पुत्र वृषसेन उभा राहिला.
योग्य
खरोखरच धन्यता वाटली.
काका, आपल्या चरणी आमचा सादरणीय प्रणाम.
विजयी होशील असा मंगलमय आशीर्वाद.
भगवंता आपल्यालाही नमस्कार. पण वैरी भवानीला पेटलेला वृषसेन आपल्या समोर उभा राहिलाय, याला कारण आहे. स्वतःच्या पित्याचे वैरी हे स्वतःचे वैरी समजून आज आम्ही रणमैदानाच्या ठिकाणी उभे राहिलो.
पोरा वृषसेना, तुझ्या मुखातून निघणारे लाघवी शब्द या धनंजयाच्या खऱ्या अर्थानं अंतस्करणाचा भेद करून जात आहे.
काय काका, बोलण्याचा अर्थ
याच्या मुळाशी असणारं कारण पोरा शोभलास. खऱ्या अर्थानं एका धनुर्धराचा पुत्र शोभलास.
याला कारण काय असेल तर?
पराक्रम हे कधी वयावर अवलंबून नसतात. प्रत्येक वीरानं आपले पराक्रम या जनतेसमोर आपल्या पराक्रमाचं प्रकटीकरण करून सिद्ध करावे आणि म्हणूनच आपल्या पित्याला सहकार्य करावं या खऱ्या अर्थानं जिज्ञासेपोटी या समरभूमीत तू उभा राहिलास.
कौरवांचे सेनापती माझी पितृदेवता आज या 16व्या दिवशी रणमैदानाच्या ठिकाणी उभे आहेत आणि त्याचसाठी आज मान सन्मानानं आम्ही वैरी भावानेना तुमच्या समोर उभे राहिलो.
पण पुत्र वृषसेन,
याच्या पूर्वी सामान्य सैनिक म्हणून आम्ही कौरव कटकात होतो. 10 दिवस ज्याप्रमाणे माझे पितृदेवता कौरवांना सहकार्य करायला युद्धभूमीवर न होती, त्याचप्रमाणे आम्ही न होतो. आणि आज ते आलो आपला मार्ग अडवण्यासाठी. फक्त मार्गच नव्हे तर साऱ्या पांडव वीरांना जग चौक्यापासून नष्ट करावं या महत्वाकांक्षेनं आम्ही इथं उभे आहोत.
शाबास! पुत्र वृषसेन शोभलास.
हा
अरे तुझा स्वाभिमान तुझ्या पित्याला निश्चितच असेल, पण आत्मीयतेपोटी सांगतोय, समरभूमीत जरी मी उभा असलो तरी या धनंजय खऱ्या एक माणूस आहे आणि माणसाचं अंतस्करण असणारा हा फाल्गुन खऱ्या अर्थानं तुझ्या समोर आपलं वक्तव्य करतोय.
काय बोला
अरे या समरभूमीवर माझा पुत्र अभिमन्यू खऱ्या अर्थानं कौरव कटकाकडून मारला गेला. पुत्राच्या वधाचं दुःख काय असतं हे या धनंजयानं भोगलेलं आहे. ते दुःख तुझ्या पित्याच्या वाट्याला येऊ नये म्हणून आर्तमानं सांगतोय, जा जा माघारी जा.
काका, काका ते तुमच्या बोलण्याचं पुत्र व्हावा ऐसा पोटी तयाचा डंका तिन्ही लोकांच्या ओटी. वीर गतीला जो पुत्र तुमचा प्राप्त झाला तो पुत्र तुम्हाला सोडून गेला म्हणून वाईट वाटतंय का हो?
मग मला एक सांगा हो, तुम्ही वीर आहात. वीर कधी वीराला ज्यावेळी प्राप्त होते त्यावेळी खऱ्या अर्थानं त्या वीराच्या जीवनाला महत्व उरत.
जरूर.
खरंय ना? मग तुम्हाला वाईट का हो वाटावं?
शाबास.
का पुत्र शोक नजरे समोर यावा,
पुत्र वृषसेन, अरे पुत्र वियोगाचं दुःख जे या धनंजयाला, या फाल्गुनानं, या अर्जुनानं भोगलं, ते दुःख तुझ्या पित्याच्या वाट्याला येऊ नये म्हणून या आर्तवाची विनंती केली.
याचा विचारही करू नका, कारण माझ्या पित्याला दुःख होणारच नाहीये. कारण का माहितीये? हो, अधर्म क्षत्रिय स्नेहा युद्धव्यापी मरणम गृहे यदा निधनम सर्व धर्म सनातनाय. व्याधी दिकाला पीडित होऊन गृहस्थनाशी मरण पावण्यापेक्षा रणभूमीच्या ठिकाणी परकीय शत्रूची फाळी फोडत असते वेळी जर का मला मरण आलं असेल, हसत हसत स्वर्गाची पायरी चढेन. पित्याचा आदर्श घेऊन हा त्यांचा पुत्र रणमैदानाच्या ठिकाणी उभा राहिला. हाच आदर्श माझ्या पित्याला आहे आणि पिता शोकाकुल तुमच्या प्रमाणे होणार नाही
तुझ्या मुखातून निघणाऱ्या शब्दांनी माझं अंतस्करण खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं उंचावलं गेलं. तुझ्यासारखा क्षात्रवंत, तुझ्यासारखा तरुण तडफदार युवक या समरभूमीवर खऱ्या अर्थानं समरभूमीची नीतिमूल्य जपत खऱ्या अर्थानं आपलं वर्चस्व आपल्या पराक्रमायोग्य विश्वाला पटवून देण्याचा प्रयत्न करतोय.
आणि देणारही आहे.
माझी छाती अभिमानानं फुलून आली. देवा, जर तू तुझ्या मताशी ठाम असेल तर खऱ्या अर्थानं धर्माचा प्रस्थापक आणि धर्माच्या परिवर्तनासाठी झटणारा पार्थ या अधर्माच्या बाजूने लढा देत खऱ्या अर्थानं तुला खऱ्या अर्थानं
पूर्ण थांब थांबा काका. धर्माचे पुरस्कर्ते तुम्ही, म्हणजे अधर्माचे पाबंदी स्वतःच्या जीवनात कधी तुम्ही करणार नाही, अधर्माला कधी तुम्ही वागणारच नाही. हा आदर्श आज तुम्ही आमच्या समोर वक्तव्य करून दाखविला.
जरूर.
मग मला एक सांगा हो, युद्धभूमीच्या ठिकाणी 10 दिवस 10 दिवस कौरव सेनेकरवी सेनापती कोण होते?
हो. आता कौरवांच्या बाजूने लढायला उभा राहिलास आणि 10 दिवस सेनापती कोण तुमचे होते हे मला विचारतोय.
मान्य नाही, याला कारणही त्याच प्रकारचं आहे.
ऐक, ऐक,
ऐकून घ्या, तुम्हाला जर का वाटत असेल गैरसमज आहे तो तुम्हाला विचारतोय म्हणजे मला माहित नाही म्हणून विचारत नाहीये. पुढील प्रश्न त्याच्याशी निगडीत आहे म्हणून तुमच्या समोर मी प्रश्न केला तो
म्हणजे निगडीत प्रश्न तुझे तयारच आहेत.
ठेवावेच लागतात.
मग काय
जर का तुम्हाला प्रश्न ठेवू नये असं जर का तुम्हाला वाटत असेल मग एक करा, हरलात म्हणून सांगा आणि माघारी चला.
तुझ्या प्रश्नांपुढे हरणारा मी नव्हे.
प्रश्न पुढे माझ्या समोर हरलात म्हणून सांगा.
पुत्र वृषसेन, अरे माझा प्रतिस्पर्धी कोण माहितीये का?
हा, कोण?
या विश्वातील तुझा बाप महारथी कर्ण.
मग स्वतः
तेव्हा त्याच्या पोरासमोर हरणाऱ्या कमकुवत दिलाचा खऱ्या अर्थानं धनुर्धरी पार्थ नाही.
मग जर का बोला ना,
ऐक, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतोय. या वाटेनं तुझ्या समोर तर मला जायचं नव्हतं, पण आता त्या वाटेनं जर तुम्हाला नेतो जायस तर तुझ्या प्रश्नांचं खंडन केल्याशिवाय मी मागं जाणार नाही.
प्रश्नांची खंडन करा.
आई, कौरव सेनेच्या बाजूनं तू लढतोयस आणि कौरव सेनेचं 10 दिवसांचं सेनापती पद कुणी स्वीकारलं हे पांडव घटकातील एका वीराला तुम्ही सांगतोय. मग आई, कौरवांचं पहिल्या 10 दिवसांचं सेनापती पद जे इच्छामरणी म्हणून जडले गेले त्या खऱ्या अर्थानं पितामह भीष्माजी म्हणजे आमच्या गुरुवर यांनी स्वीकारलं होतं.
कोणी मारलं?
काय आम्ही मारलं.
तुम्ही मारला. मग ज्या वेळी तुम्ही त्यांना मारिला त्याच वेळी प्रतिस्पर्धी म्हणून तुमच्या समोर भीष्माचार्य उभे होते.
जरूर
मग त्यांनी शरसंधान थांबविलं हे तुम्हाला ज्ञात होत?
जरूर.
ज्ञात होत. मग जर का ज्ञात होत मग तुम्ही बाण का सोडला?
शाबास. वृषसेन, सुंदर शंका आणि सुंदर प्रश्न उपस्थित केला.
बोला. हा,
या तुझ्या प्रश्नाचं समर्पक आणि अपेक्षित उत्तर दिल्याशिवाय मागे जाणार नाही.
नको जाऊ.
वृषसेन, तुझ्या मर्यादेत राहून माझ्याशी आधी बोलतो.
बोला. मान्यच आहे मला, मर्यादेतच आहे म्हणून मी अजूनही तुमच्या समवेत बोलतोय.
पहिली गोष्ट, तेव्हा मी माझ्या मर्यादेनं चालतोय, तुझी ही उडवा उडवीची भाषा ऐकण्यासाठी मी इथं उभा राहिलेलो.
मग त्याचप्रमाणे मी तुमच्या समोर उभा आहे मात्र विसरू नका.
तेव्हा पुन्हा सांगतोय,
कारण का माहितीये, तुमची योग्यता काय, तुमची प्रतिष्ठा काय ही मी जाणीली आणि त्याच नंतर मी तुमच्या समोर उभा राहिलो.
पुन्हा एकदा सांगतोय, माझ्याशी संयमानच बोल.
संयमान नव्हे, रणभूमीच्या ठिकाणी वैरी जो आहे त्याच्या समोर संयमानं बोलण्यासाठी मी रणमैदानी आलो नाही.
हेच संस्कार.
संयम ठेवावा तो रणमैदानाच्या बाहेर ठेवावा.
वृषसेन, रणांगणावर कोणत्याही वीरानं भावनावश व्हायचं नसतं, कर्तव्याला प्राधान्य द्यायचं असतं.
बोला. मान्य. आणि ते
पण कर्तव्याला प्राधान्य देणाऱ्या वीरांनी संस्कार पायदळी तुडवावेत का?
काका, आतापर्यंत तुम्ही
संस्कार पायदळी तुडवावेत का?
आल्यानंतर मान सन्मान तुम्हाला दिला नाही का?
तुझा मान सन्मान आम्ही ग्राह्य मानला आणि माझ्या मर्यादेत राहूनच मी तुझ्या बरोबर बोलत होतो.
मग
तेव्हा मी तुला सांगितलं संयमानं बोल. तेव्हा तुझे संस्कार तुझ्या पित्यानं जे तुझ्यावर केले त्या संस्कारांचं भान समरभूमीवर ठेव आणि बोल.
मग
म्हणजे
एवढंही तुम्ही लक्षात ठेवा, मी समरभूमीवर पूर्णतः भान ठेवूनच तुमच्या समोर प्रश्न उपस्थित केलाय.
काय? आता तुझ्या प्रश्नाचं उत्तर ऐक.
बोला.
वृषसेन, खऱ्या अर्थानं बालबुद्धीनं तू माझ्या समोर बोलतोयस, पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी माझ्या तत्वानच तुला देईन.
बालकच मी, द्या ना.
पितामह भीष्म यांनी खऱ्या अर्थानं ज्ञानार्जन आम्हाला किंबहुना कौरव घटकातील त्या 100 कौरवांनाही पाजण्याचं कार्य केलं. अर्थात ते आमच्या गुरुस्थानी होते. त्यांचा सेवक कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर 10व्या दिवशी माझ्याकडून झाला. तेव्हा तू बोलून मोकळा झालास. खऱ्या अर्थानं पितामह भीष्म यांनी आपल्या धनुष्यबाणांचा त्याग केला, ते निशस्त्र झाले होते, तरी सुद्धा बाणांचा वर्षाव मी केला. ऐक, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देतोय. बाणांचा वर्षाव केला याच्या मुळाशी धर्मशास्त्र संलग्न कारण आहे आणि ते कारण तुला सांगतोय.
काय बोला.
तू एक वीर आहेस, तुझा बाप सुद्धा धनुर्वेदाचा अभ्यासक आहे, मग बापाचे संस्कार तुझ्यावर झालेच असतील. धनुष्याची प्रत्यंचा हे काही एका धनुर्धराला आपल्या पंच प्राणापेक्षा प्रिय असते. काही धनुर्धराला आपल्या स्कंदावरचं धनुष्य हे अग्निप्रमाणे प्रखर आणि श्रेष्ठ असतं. मग मला सांग, त्या प्रत्यंचेला खऱ्या अर्थानं मंत्रून जो बाण सोडला जातो तो पुनश्च माघारी घेता येतो का?
नाही.
नाही ना?
मग आता तुम्ही मला एक सांगा,
माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही, बोलू नकोस एवढ्या.
मग हो की नाही हे प्रश्नाचं उत्तर द्यावं. मी प्रश्न मंजुषा खेळायला आलो का इथं?
प्रश्न मंजुषा खेळायला आला नाही तर 10व्या दिवशी काय केलं?
मग तुम्ही काय म्हणालात?
बाण इकडे काय, हे काय काय करत प्रश्न मंजुषा करतोय कारण काय?
याला कारण आहे, याला कारणच आहे. कारण तुम्हाला साप विचारतोय, ज्यावेळी तुम्ही बाण सोडलात ना त्यावेळी दोन वीरांच्या मध्यस्थी तिसरी व्यक्ती होती.
जरूर
युद्ध करत असते वेळी दोन समबल योद्धे रणमैदानाच्या ठिकाणी युद्ध करत असते वेळी तिसऱ्या व्यक्तीला त्याची नाहक हानी पोचू नये याचा भान प्रत्येक वीरानं ठेवावा की न ठेवावा?
जरूर भान ठेवावं.
मग काय
मी काय सांगतोय तुला, तुझ्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते समर्पकच पार्थ देईल. तेव्हा तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेपर्यंत मध्ये मध्ये बोलू नकोस.
नाही बोला.
ऐक, धनुष्याची प्रत्यंचा ही मला माझ्या पंच प्राणापेक्षा प्रिय आहे, कारण मी खऱ्या अर्थानं धनुर्वेदाचा आणि धनुर्शास्त्राचा अभ्यासक आहे. या विश्वात श्रेष्ठ धनुर्धर म्हणून माझ्याकडे या अखिल विश्वानं पाहिलं. तेव्हा धनुष्याची प्रत्यंचा, त्याला लावलेला बाण हा खऱ्या अर्थानं पितामह भीष्मांकडे मी सोडिला. हे तर बरोबर योग्य. हो, बाण मी पुनश्च मागं घेऊ शकलो नसतो. त्या आधी पितामह भीष्म यांचा रथ आणि माझा रथ याच्या मध्यस्थी श्रीखंडी आला होता.
बरोबर.
मग या श्रीखंडीला पाहून पितामह भीष्मांनी शस्त्रास्त्रांचा त्याग केला. मी खऱ्या अर्थानं धनुष्याला लावलेला बाण हा खऱ्या अर्थानं शरवर्षाव करण्यासाठीच केला होता. मग धनुर्वेदाच्या नियमानुसार नियमांचं खंडन न करता मी खऱ्या अर्थानं बाण सोडला. काय माझं चुकलं?
मग ज्या ते तुम्ही बाण सोडिलात, समोरचा व्यक्ती आपल्या शरसंधान करत असते वेळी आपल्या बाणाचं खंडन करू शकत नाही याची जाणीव तुम्हाला घडली होती.
एक गोष्ट कायम लक्षात ठेव, ज्यावेळी मी बाण सोडला त्यावेळी श्रीखंडी उपस्थित झाले आणि श्रीखंडीला पाहताच खऱ्या अर्थानं पितामह भीष्मांनी आपल्या शस्त्रांचा त्याग केला.
काय? बरोबर.
माझ्या बाणांचा जो वर्षाव झाला त्याचं खंडन ते त्यावेळी करू शकले नसते, पण शस्त्रास्त्र तर त्यांच्या बरोबर त्यांच्या रथात होती, त्यांनी त्यागिलेली शस्त्रास्त्र त्यांच्या समोर होती. मग एका वीरानं सावधानगिरीचा इशारा देऊन केलेल्या शरवर्षावाला प्रत्युत्तर पितामह भीष्म का देऊ शकले नाही याचं कारण देऊ शकशील?
याच्या मुळाशी कारणही होत. कारण जर का त्यानं प्रत्युत्तर देत असते वेळी न जाण न कळे बाण जर का तिसऱ्या व्यक्तीला लागला असता त्या नियमाचं खंडन त्यावेळी त्या भीष्माचार्यांकडे केलं गेलं असतं. आणि म्हणूनच त्यावेळी तुमच्या शराचं खंडन न करता, त्यावेळी ते शरसंधान न करता स्थिर अवस्थेत भीष्माचार्य उभे राहिले. मग त्या स्थिर अवस्थेत असते वेळी तुम्ही काय केलात तर त्या क्षणाला त्यावेळी भीष्माचार्यांचा शेवट तुम्ही केलात.
वृषसेन, तू काय बोलतोयस याचं भान तुला तरी आहे का?
काय झालं?
प्रसंग जो घडला गेला तो माझ्या श्रीखंडी आणि खऱ्या अर्थानं पितामह भीष्मा घडून गेल्यानंतर तो जगविख्यात झाला.
बरोबर.
त्यामुळं मी सांगणार तेच खरं, तू सांगणार
म्हणजे तुम्ही सांगणार ते सारं खरं आम्ही मानावं.
मानलंच पाहिजे, कारण त्याचा प्रत्यक्षदर्शी पुरावा मी आहे.
मग तुम्ही तर का बोला नाही.
हा बोल, काय काय म्हणत?
आता तुम्ही काय म्हणत, ऐक म्हटला म्हणून थांबलो. बोला आता तुम्ही. नाही तुम्ही ऐक म्हणालात ना, मला ऐकायचंय ना. काय?
ऐक, मी पितामह भीष्मांवर शरवर्षाव निश्चितच केला, कारण मी खऱ्या अर्थाने एक धनुर्धर आहे.
हा,
अर्थात माझ्या समोर जो उभा आहे तो माझा गुरु जरी असला तरी रणांगणात भावनांचा विचार आणि नात्यांचा विचार ग्राह्य मानला गेला नाही. जर तो ग्राह्य मानला गेला असता तर समरभूमीवर रक्ताचे पाठ वाहिले गेले नसते. आणि म्हणूनच एक वीर या नात्यानं मी त्यांच्यावर बाण सोडला. श्रीखंडी येऊन उभा राहिला, यात माझा दोष नाही. तुझ्या प्रश्नाचं उत्तर घे.
मग जर का तुम्हाला जर का आता वाटत असेल भावनावश होऊन रणमैदानाच्या ठिकाणी उभं राहू नये, मग मायेचे शब्द तुम्ही मला तरी का द्यावे? मेलो तर गेलो म्हणून समजाय. भावनाकीत होणारा वीर नव्हे मी. रणमैदानाच्या ठिकाणी आलो, पांडवांना मारेन यापेक्षा मी मरेन या तत्वानं उभा आहे, लक्षात ठेवा.
माझ्यासमोर बोलण्याचा प्रयत्न करू नकोस. अरे खऱ्या अर्थानं तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे मी काढले आणि म्हणूनच ते दुःख माझ्या वाट्याला आलं ते तुझ्या पित्याच्या वाट्याला येऊ नये म्हणून आत्मीयतेचे शब्द तुझ्या समोर मी प्रकटीकरण केले. आत्मीयता काय असते याचा अर्थ जर तुला कळत नाही तर युद्धाचं आव्हान मी तुला देतोय. मी धर्माच्याच वाटेला चालेल, मी अधर्माच्या बाजूला कधी जाणार नाही.
मग त्याप्रमाणे तुम्ही अधर्माचा कधी जीवनात साथ देणार नाही आहात. धर्माचा जर का तुम्ही बघणारे असाल तर साऱ्या तुम्हा पांडव समवेत संघर्ष करण्यासाठी आणि जेरी सांगण्यासाठी यावेळी आमचं उभा आहे. अनादिकालानंतर राहणार आहे अनंत अवस्थेने.
अनंतमी अवश्यमी फलाम मारी नरी जगती असा कवन जन्मला, मारी नरी जगती असा कवन जन्मला, मारी नरी जगती असा कवन जन्मला. अनादिमी अनंतमी अनादिमी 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 अनंतमी अवश्यमी फलाम मारी नरी जगती असा कवन जन्मला, मारी नरी जगती असा कवन जन्मला, मारी नरी जगती असा कवन जन्मला.
अनादि मी अनंत मी अनादि मी अनादि मी अनादि मी अनंत मी अवध्य मी फला मारिन रिपु जगती असा कवन जन्मला, मारिन रिपु जगती असा कवन जन्मला, मारिन रिपु जगती असा कवन जन्मला.
अनंत मी. आहा, खेळ मांडियेला रंगणीये ठाई, खेळ मांडियेला रंगणीये ठाई, रंग भरी नाटक पात्रे रे, रंग भरी नाटक पात्रे रे. खेळ मांडियेला रंगणीये ठाई, खेळ मांडियेला रंगणीये ठाई, रंग भरी नाटक पात्रे रे, रंग भरी नाटक पात्रे रे. आहा, होतो जय जयकार वाद्यांचा गजर, होतो जय जयकार, होतो जय जयकार, होतो जय जयकार वाद्यांचा गजर, रसिक राजा होई प्रसन्न रे, रसिक राजा होई प्रसन्न रे. खेळ मांडियेला रंगणीये ठाई, खेळ मांडियेला रंगणीये ठाई, रंग भरी नाटक पात्रे रे.
वृषसेनाचा तर शेवट माझा रथ कर्णापर्यंत.